नमस्कार, मी मंदार मोरे, तुम्हा सर्वांचा Kokani_chaakarmaani. आज या रानात भटकंती नाही तर आळब्या शोधायला निघालो आहे. बघूया मिळतात काय.
या गच्च भरलेल्या रानात नेमका तो स्पॉट शोधावा लागतो जिथे मशरूम्स उगवण्याची शक्यता असू शकते. बराच भटकलो, <coughs> दम पण लागला आणि फायनली अखेरीस आपल्या काजूच्या बागेत येऊन आपला शोध आळब्यांसाठीचा संपलेला आहे आणि आपल्याला आळब्या मिळालेल्या आहेत. दाखवतो तुम्हाला. अळब्या उगण्याचं जे शास्त्र माझ्या वडिलांनी मला सांगितलेलं आहे ते म्हणजे असं की जेव्हा खूप सारा पाऊस पडलेला असतो, से मिड जुलै, तेव्हा जमीन आकंठ मर्याद भिजलेली असते, गवत उगलेलं असतं आणि त्याच्यानंतर मग जेव्हा या नक्षत्रामध्ये, ज्याला गावाकडे तरणा नक्षत्र म्हणतात, तेव्हा जो ऊन पावसाचा खेळ सुरू होतो की बराचसा पाऊस पडतो, मग मध्येच अचानक कडक ऊन पण येतं, पुन्हा पाऊस येतो, तेव्हा ह्या अळब्या ज्या आहेत ह्या उगवतात. अळब्या म्हणजे मशरूम्स हे दुसरं काही नसून हे एक प्रकारचं जमिनीच्या सरफेसवरती येणारं फंगस आहे. बट ऑब्वियस ते हेल्दी असतं, म्हणून मशरूम्सला एवढी डिमांड आहे. पण नॅचरली येण्याचा, मशरूम्स उगवण्याचा जो सीझन जो आहे तो हाच एक जास्त नाही, एक 3-4 दिवस हे असे मशरूम्स तुम्हाला कुठेतरी रुजलेले दिसतील. सो सध्या इतकी मिळालेली आहेत. घरी जाऊन मी दाखवतो तुम्हाला व्यवस्थित प्लेटमध्ये काढून की आपल्याला किती मिळालेले आहेत ते.
आळब्या म्हणजे मशरूम्स आपल्याला या दोन स्पॉट्सवरती मिळाल्या.
जे स्पॉट्स आपल्याला जिथे मशरूम्स उगवलेले मिळाले तिथे जर तुम्ही एक गोष्ट नोटीस केली असेल तर तिथे गवत रुजलेलं नव्हतं, पण मागच्या वर्षी जे गवत होतं बागेतलं ते कापून तिथे टाकलेलं होतं. तर त्यामुळे कदाचित होत असं असेल की जमिनीतलं मॉइश्चर ते रिॲक्शन होत असेल त्याच्यावरती काहीतरी, तिथे जी ऊब निर्माण होते तर त्याच्यामुळे कदाचित अशा स्पॉट्सवरती मशरूम्स उगवत असावेत असा आमचा अंदाज आहे. या सीझनमध्ये मशरूम्स ही अशी एक नैसर्गिक दैवी देण आहे आम्हाला की त्यासाठी आम्ही कोकणकर स्वतःला फार लकी समजतो. तुम्हाला नेमके मशरूम्स कसे उगतात हे रानात त्याच्याबद्दल जर काही माहिती असेल तर प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. पण प्लीज ती थिअरी सांगू नका की मशरूम्स हे कुत्र्याच्या मुताने उगवतात म्हणून बंगाली लोक त्याला कुकुरमुत्ता बोलतात. अरे यार, रानात कोणाची कुत्री मुतायला येणार आहेत रे. पाऊस पण सुरू झालाय. आता जितके मशरूम्स मला मिळाले तेवढे घेऊन मी घरी जातो, मोबाईल भिजेल माझा. <laughs> ओके.